परभणी जिल्ह्यात रस्त्यापासून थोडं आतमध्ये वळालं की एक लहानसं आणि शांतसं गाव लागतं. गाव तसं लहानच, पण माणसं मोठ्या मनाची. माती काळी, कसदार. सकाळी कोंबड्याच्या आरव्यानं जाग येते, तर संध्याकाळी मंदिरातल्या घंट्याचा आवाज साऱ्या गावाला एकत्र बांधून ठेवतो. गावाच्या कडेला एक वडाचं झाड आहे, त्याखाली जुनाट पार. तिथेच बसून गावकऱ्यांच्या गप्पा रंगतात. कुणाचं पीक कसं गेलं, कुणाच्या घरात आजारपण, तर कुठं कोणाला काहीतरी विचित्र अनुभव आला तर तो तिथे सांगितला जातो. आणि अशाच गप्पांमध्ये एखादं नाव हमखास निघतं, ते म्हणजे महादूचं. महादू म्हणजे धडधाकट, अंगात रग असलेला पहिलवान, गरिबीत वाढलेला पण मनानं श्रीमंत. बाप लहानपणीच गेला, आई शेतमजुरी करून पोट भरायची. परिस्थिती कठीण होती, पण महादू कधी रडका नव्हता. भीतीलाही भीती दाखवायची असं त्याचं नेहमीचं वाक्य असायचं. तर त्या दिवशी हे असंच काहीसं झालं. गावातल्या पाटलाच्या शेतात गहू उभा होता. यंदा पीक चांगलंच आलेलं, पण एक मोठी अडचण होती, ती म्हणजे रात्रीची रानडुकरं आणि रोही. सलग 2-3 रात्र डुकरांनी शेतं उद्ध्वस्त केली होती. सकाळी गेलं की उभं पीक जमिनीवर लोळताना दिसायचं. जणू कोणी रागात येऊन चिरडलंय. म्हणून पाटलानं ठरवलं की आज रात्री पहारा द्यायचा. महादू, तू आज गवाळीत पहारा देशील का? पाटलांना विचारताच महादू हसला. का नाही पाटील, अहो डुकरच काय, वाघ बी आला तरी मी पाहतो, अजिबात काळजी नका करू. रात्री साधारण 11 वाजता तो निघाला. आकाशात चंद्र होता, पण पूर्ण नव्हता. अर्धवट चंद्रप्रकाश आणि त्यावर पसरलेली हलकी गुलाबी थंडी. वाऱ्याचा झोत लागताच अंगावर शहारे येत होते. सगळीकडे मिट्ट काळोख, फक्त दूरदूर शेतातल्या बांधावर लावलेले कंदील डोळ्यासमोर लुकलुकत होते. महादूच्या हातात एक टॉर्च आणि दुसऱ्या हातात एक जुनी पण मजबूत काठी. पायात कोल्हापुरी चप्पल, अंगात पातळ शर्ट, पण चेहऱ्यावर मात्र कसलीही भीती नाही. शेतापर्यंतचा रस्ता अगदी त्याच्या ओळखीचा असला तरी रात्री तोच रस्ता अनोळखी वाटायचा. ऊसाची शेती दोन्ही बाजूला, वाऱ्यांना सळसळणारी पानं. कधी वाटायचं कोणीतरी मागून चालतंय, पण वळून पाहिलं की मागे काहीही नसायचं. आयला, आज तर मलाही भास व्हायला लागलेत, असं म्हणून महादू पुढे चालत राहिला. पाटलाचं शेत गावापासून थोडंसं लांब. शेताच्या कडेलाच एक खोपी होती आणि तिथंच एक जुनी बाज ठेवलेली, पहाऱ्यासाठी मुद्दाम ठेवलेली. बाज म्हणजे खाट बरं का.
महादू जाऊन तिथेच बसला. टॉर्च मारून आजूबाजूला पाहिलं. गहू वाऱ्यात हलकेच डुलत होता. चंद्रप्रकाशात पिकावर चांदीसारखी झाक पडली होती. दिवसा हे दृश्य फारच सुंदर वाटतं, पण रात्री त्या भयान शांततेत तेच दृश्य अंगावर येत होतं. कुठंतरी दूरवर कुत्रं भुंकलं आणि मग पुन्हा सगळं काही शांत झालं. महादू बाजेवर बसून काठी गुडघ्यात अडकवून सर्वत्र टॉर्च फिरवत होता. एकदा उजवीकडे तर एकदा डावीकडे, बांधाजवळ, पिकात आणि दूर झाडांपाशी. आणि तेवढ्यात अचानकच गव्हाच्या शेतातून सरसर असा आवाज आला. महादू लगेच ताठ झाला. आले वाटतं डुकरं, तो स्वतःशीच पुटपुटला. टॉर्चचा उजेड थेट त्या दिशेने गेला, पण तिकडे मात्र काहीही दिसलं नाही. थोडा वेळ शांतता आणि मग पुन्हा तोच आवाज, यावेळी जरा जवळचा. त्याच्या हृदयाची धडधड वाढली, पण महादू अजिबात घाबरला नाही. तो उभा राहिला, काठी घट्ट पकडली. कोण आहे रे? त्याचा आवाज सर्वत्र घुमला, पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. फक्त वाऱ्याचा आवाज आणि गव्हाच्या पिकांची हालचाल. महादू टॉर्च मारत बांधावरून 2-3 पावलं पुढे गेला. पायाखालची माती थंड होती. झाडांवरून घोबडांचा आवाज येत होता. क्षणभर त्याच्या अंगावर काटा आला, पण तो हसतच म्हणाला, अरे बाबा, एवढ्यानं कोण घाबरतंय वय? तो पुन्हा बाजेवर येऊन बसला, पण त्याचं मन मात्र आज अस्वस्थ होतं. काही मिनिटातच टॉर्चच्या उजेडात पिकांच्या अगदी मधोमध काहीतरी हलताना त्याला जाणवलं. यावेळी मात्र ते डुकरासारखं वाटत नव्हतं. महादू आता बाजेवर बसला होता, पण आता त्याचं मन मात्र काही केल्या शांत बसत नव्हतं. गहू सळसळत होता, वारा थंड होत चाललेला आणि त्या थंडीत एखादा अदृश्य हात मानगुटीवरून फिरतोय अशीच त्याला जाणीव झाली. तो सहजच मागे वळतो आणि उजवीकडे टॉर्च मारतो आणि त्या क्षणी त्याची नजर विहिरीजवळ थांबते. विहीर जुनी होती, कडेला शेवाळ, दगडांमध्ये काळी माती भरलेली. दिवसा लोक पाणी भरायला यायचे, पण रात्री त्या विहिरीजवळ कुणी फिरकत नसे. गावकरी तर म्हणायचे की त्या विहिरीजवळ काहीतरी विचित्र आहे, पण महादूला मात्र असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. तो टॉर्च खाली घेणारच होता, तेवढ्यातच त्याला विहिरीच्या बाजूलाच एक काळसर आकृती उभी दिसली. तो जरा दचकला. आयला, ही काय भानगड आहे? त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. तो नीट पाहण्यासाठी बाजेवरून उठला, काठी घट्ट पकडली आणि हळूहळू सावध पावलांनी पुढे चालू लागला. जसं जसं तो जवळ गेला तसं ते स्पष्ट होत गेलं.
ती आकृती म्हणजे एक बुजगावणं होतं. पाखरांना घाबरवायला शेतात उभं केलेलं, फाटका शर्ट, काठीला बांधलेले हात आणि मडकं बसवलेलं डोकं. महादूच्या जीवात जीव आला. बुजगावणं आहे वय, आपण उगाच फालतूचं घाबरलो. तो स्वतःशीच हसला. पण एक गोष्ट त्याला खटकली. ते बुजगावणं हळूच हलत होतं. बहुतेक ते वाऱ्याने हलत असावं असं तो स्वतःला समजावत होता. आता तो पुन्हा बाजेकडे चालू लागला. तो येऊन बाजेवर बसला. तोच काही वेळात चरचर असा पिकातून आवाज आला. यावेळी मात्र आवाज वेगळा होता. महादू पटकन उभा राहिला. त्यांनी पुन्हा टॉर्च लावली आणि त्याच्या काळजात धस्स झालं, कारण ते बुजगावणं आता विहिरीजवळ नव्हतं, ते जरा पुढे सरकलेलं. बापरे! त्याच्या तोंडातून नकळत शब्द बाहेर पडला. हे कसं शक्य आहे? बुजगावणं स्वतःहून चालत येतंय? तो सगळीकडे पाहू लागला, इकडे तिकडे, शेतात, बांधावर आणि विहिरीपाशी. पण कुठेही माणूस नव्हता. सगळं काही अगदी नेहमीसारखं, फक्त ते बुजगावणं ते मात्र जागा बदलत होतं. त्यानं टॉर्च बंद केला. कदाचित उजेडात माझ्या डोळ्यांना भास होत असेल असं तो स्वतःला समजावू लागला. क्षणभर शांतता आणि मग पुन्हा सरसर असा आवाज आला. त्याच्या पायाखालची जमीन जणू हलली. छातीत दडपण आलं. त्यानं पुन्हा टॉर्च लावली आणि त्याच्या अंगावर काटा उभा राहिला, कारण ते बुजगावणं आता त्याच्यापासून फक्त 4-5 पावलांच्या अंतरावर होतं. मडक्याचं तोंड त्याच्याकडे वळालेलं आणि त्या मडक्याच्या आतून लाल भडक डोळे चमकत होते. ते डोळे नुसते पाहत नव्हते, तर ते टक लावून पाहत होते. महादूचा श्वास अडखळला. कोण आहेस तू? तो ओरडायचा प्रयत्न करतो, पण आवाजच फुटत नव्हता. त्याचा घसा कोरडा पडला. तोंडातून फक्त घुसमटणारा श्वास बाहेर येत होता. ती बुजगावणं आता हलत होतं, नुसतं वाऱ्यानं नाही तर एखाद्या माणसासारखं. त्याचे हात थरथरू लागले. काठी जमिनीवर ओढत होती. मडकं आता हळूहळू डावीकडून उजवीकडे हलत होतं. महादूच्या पायाखालची तर जमीनच सरकली. अरे देवा! तो असं कुजबुजला. आता थांबायचा प्रश्नच नव्हता. तो अचानक मागे वळाला आणि उरला सुरला त्राण एकवटून जीवाच्या आकांतानं तिथून पळू लागला. शेताचा बांध तोच त्याच्यासाठी एकमेव आशा होता. पण त्याच्या मागून सरसर असा आवाज करत ते बुजगावणंही येत होतं.
धावताना महादूनं मागे वळून पाहिलं. ते बुजगावनं त्याच्यापासून अगदी जवळ, जणू काही सावलीसारखं चिकटलेलं. तो बांधापर्यंत पोहोचला, शेवटची उडी मारली आणि तेवढ्यात अचानकच ते बुजगावनं थांबलं. बांधाच्या कडेला महादू धापा टाकतच मागे वळाला. ते बुजगावनं तिथंच उभं राहिलं आणि गवताचा त्याचा एक हात हळूहळू वर आला. गवताच्याच बोटांनी ते महादूला आतमध्ये यायला सांगत होतं. पुन्हा आतमध्ये ये असा त्याला इशारा करत होतं. महादूने देवाचं नाव घेतलं आणि कसाबसा धावत धावत गावाच्या वेशीवर पोहोचला. छाती जणू फाटून निघणार, श्वास सोडायला जागाच उरली नव्हती. अंग घामाने अक्षरशः भिजलं होतं. थंडीचा नाही तर जीवाच्या भीतीचा घाम. पाय थरथरत होते. डोळ्यासमोर अजूनही तेच बुजगावणं आणि त्याचे ते लाल डोळे, तो इशारा की परत ये. गावात शिरता चित्र वेगळंच होतं. लोक अंगणात बाजा टाकून बाहेर झोपलेले होते. कुत्रे सुद्धा अजिबात भुंकत नव्हते. जणू काही सगळं गाव त्या रात्री अज्ञानात झोपलेलं आहे. महादू धडपडतच एका अंगणात कोसळला. आई ग! त्याचा आवाज ऐकून दोन तीन जण दचकूनच जागे झाले. अरे महादू, काय झालं तुला? एवढा घामाघूम का झालायस? चोरबीर मागे लागले की काय तुझ्या? हळूहळू आजूबाजूच्या सर्व बाजा हलायला लागल्या. लोक उठली. कोणी कंदील आणला तर कोणी पाणी. महादू उठून बसला, पण अंग अजूनही थरथरत होतं. त्याची ओठ कापत होती, डोळे भीतीने फाटलेले. सांग ना, काय झालं तुला? महादूने घसा खाकरला. आवाज फुटेना, तरी कसाबसा तो म्हणाला, बुजगावनं बुजगावनं हल्लं, ते माझ्या जवळ आलं होतं. क्षणभर सगळे गप्प झाले. काय बरळतोयस तू? काय झालं स्पष्ट सांग ना. पण महादूचा चेहरा पाहून सर्वांनाही खात्री पटली की महादूने नक्कीच काहीतरी विचित्र अनुभवलंय. तो थरथरतच म्हणाला, ते ते विहिरीजवळ होतं, मग चालत माझ्या जवळ आलं. त्याच्या मडक्यातून लाल डोळे होते. कुणीही काही बोलायच्या आतच गावातले जुने जाणते म्हणजे सीताराम काका ते हळूच पुढे आले. पांढरे केस, खोल गेलेले डोळे आणि आवाजात अनुभवाचं ओझं. ते म्हणाले, अरे पाटलाच्या वावरात गेलता का तू? महादू मान हलवतो. सीताराम काका शांतपणे म्हणाले, मग ते तुला दिसलंच असणार.
काय? गावकऱ्यांनी एकदमच विचारलं. काकांनी कंदिलाच्या उजेडात सगळ्यांकडे पाहिलं. अरे, त्या वावरात पाटलाच्या बापाचा आत्मा फिरते म्हणतात. क्षणात सर्वांच्या अंगावर काटा आला. कोणीतरी म्हणालं, अहो काका, असं काही नसतं. आत्मा वगैरे असं कुठं असतंय वय? याला नक्कीच भास झाला असेल. काका पुढे म्हणाले, अरे गावाला माहीत आहे, त्या गवाळीच्या वावरात कित्येकांना विचित्र अनुभव आलेत. कोणाला आवाज, कोणाला सावली आणि कोणाला चालतं बुजगावणं. महादूच्या डोळ्यात पाणी आलं. पण काका, ते माझ्या मागं का आलं असल? वावराच्या बांधापर्यंत आलतं. त्यावर ते म्हणाले, अरे ते कुणाला बी काही बी करत नाही, पण आपलं अस्तित्व जाणवून देतं. महादू जवळजवळ ओरडलाच, अहो मग मला का? काकांनी त्याच्याकडे रोखून पाहिलं. कारण तू धाडसी आहेस आणि धाडसाला भीतीचं आमंत्रण असतं या. गावात कुजबूज सुरू झाली. कुणी म्हणालं आजकाल असंच काहीतरी होतंय, तर कोणी म्हणालं त्या विहिरीजवळ कुणी जाऊ नका. महादेव उठला आणि ठामपणे म्हणाला, मी पुन्हा कधीच तिकडे जाणार नाही. काका हसले, पण ते असं भयावह होतं. तू नाही गेलास तरी ते येईल. महादेव आता त्याच्या घरी गेला. आईनं त्याला अंगारा लावला. तो झोपायचा प्रयत्न करीत होता, पण डोळे मिटताच तेच दृश्य, लाल डोळे, हलतं बुजगावणं आणि तो इशारा. मध्यरात्री अचानक घराच्या बाहेरून चरचर असा आवाज आला. महादू दचकूनच उठला. त्यानं दाराच्या फटीतूनच पाहिलं तर बाहेर कुणीतरी उभं होतं. एक काळसर आकृती. बहुतेक तेच ते बुजगावणं असावं. त्याची दार उघडायची अजिबातच हिंमत झाली नाही. 3 वेळा दारावर टकटक झाली, पण त्यानं अजिबातच दार उघडलं नाही. ती रात्र कशीबशी पार पडली. त्यानंतर मात्र महादू पुन्हा कधीही पाटलाच्या शेताकडे भिरकलाही नाही आणि रात्रीचं पाटलाच्या शेतात कुणीही पहारा द्यायला जात नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा सत्य अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया परवा एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.